Praise the Lord. देवाला गौरव असो. स्तोत्रसंहिता एक्केचाळीस याचा अकरावं वचन आपण वाचूया. माझा वैरी माझ्यावर जयोत्साह करीत नाही, यावरून मी जाणतो की तू माझ्या ठाई संतोष पावतोस. पवित्र देवाला धन्यवाद, जो आमच्यावर राज्य करतो, आमच्या शरीर प्राण आत्म्यावर. जरी आम्ही पापात असलो, पापात पडलो, तरीसुद्धा आमचा शत्रू शैतान आमच्यावर राज्य करून आम्हाला आटोपू शकला नाही, कारण देव आमच्यावर राज्य करतो. त्याला आमच्यामध्ये रस आहे, संतोष आहे, कारण त्याने आम्हाला आमच्या वाडवडिलापासून चालत आलेल्या व्यर्थ वर्तणुकीपासून, पापांपासून, अपराधांपासून, हे जगातल्या नाशवंत आणि सोन्या रुपयाने, नाशवंत अशा सोन्या रुपयाने विकत घेतलेलं नाही आहे, तर पवित्र, निर्दोष, मौल्यवान असा जो देवाचा कोकरा प्रभू येशू ख्रिस्त, त्याच्या मौल्यवान रक्ताने त्याने आम्हाला विकत घेतलेले आहे. म्हणून त्याला आमच्यामध्ये संतोष आहे आणि तो आम्हाला त्या दुष्टापासून राखतो आपल्या सामर्थ्याने. देव तुम्हाला आशीर्वाद द्यावा वचनाद्वारे. आमेन.